चला फटाफट या लवकर लवकर. झालं का जेवण सर्वांचं? माझं झालं बघा, आत्ता जेवण करून बसलीये. वांग्याची भाजी आणि भाकर खाल्ली. पोरं गेलेत गावाला, तर काय करमना झाले, म्हणलं युट्यूब फॅमिलीला थोडस बोला. चला लवकर लवकर या. झालं का सर्वांचं जेवण? माझं झालं बघा, आत्ता जेवण केलंय. आई आलती गावाकून, तर पोरं ऐकच ना झाले बघा, गेले गावाकडं. चला लवकर लवकर या लाईव्हला. हा दादा, झालं का जेवण तुमचं? माझं झालं बघा, आत्ताच झालंय. आत्ताच जेवण झालं, बसले आता जेवण करमत नव्हतं. पोरं गेले तर गावाकडे, तर भनभन आणाले घर. जेवण झालं का तुमचं? फॅन राहू दे की, गरम व्हायले ह्या दिस. तुमच्याकडे गरम व्हायले का नाही? गरम बी व्हायलंय आणि ऊन बी लागाले बघाले. जेवण झालं का दादा तुमचं? माझं झालं बघा, आता जेवण करून बसले. वांग्याची भाजी भाकरी बनवल्या होत्या, दोघांनी खाल्लो आता. पोरं ऐकच ना झाले, गेले गावाला आता. एक महिना काय येईना म्हणले आता. कमेंट करा खाली. जेवण झालं का सर्वांचं? तब्येत तेन कशी आहे मग तुमची सर्वांची?
काय खाल्लं मग सर्वांनी सांगा बरं. आज तर काम असेल सर्वांना, रविवारची सुट्टी असते ना. कमेंट करा, जेवण झालं का सर्वांचं, तब्येत कशी आहे मग? कमेंट करा खाली, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करत करा. जेवण झालं का सर्वांचं? काय खाल्लं मग कमेंट मध्ये सांगा बरं. मी का वांग्याची भाजी आणि भाकरी बनवली होती. पोरं नाही ते जेवायला, घरी आल्या आल्या भन भन हाणाले आणि दोघापुरतच करावं लागलं. या म्हटलं युट्यूब फॅमिली जेवायला. अवतान कुठलं बी आहे ना झालं जेवायला या म्हणून कुणीच म्हणना झालं, मग घरीच बनवलं. मग कंटाळा येऊ लागला दोघांसाठी बनवायला. पोरं असलं का लवकर बनवायला होतंय स्वयंपाक. पोरं गेलेत गावाला, दोघापुरता स्वयंपाक बनवायला कंटाळा येऊ लागला. कमेंट करा कुठून आहेत सांगा बरं. मी पुण्याहून बोलते. जेवण झालं का सर्वांचं? कसे आहेत मग? उन्हाचं फिरू नका, ऊन लागायलंय बरं. आमच्याकडं तर लय ऊन लागायलंय, थंड थंड पाणी प्यावं असं वाटायलंय बघा. आमच्या इथं माठ आहे, आमच्या इथं फ्रीज नाही बघा. आम्ही माठातलं पाणी पितात. फ्रीज ठेवायला जागाच नाही, घ्यायचं आहे पण फ्रीज ठेवायला जागाच नाही आमच्या इथे. सगळं कवडं असं भरून गेलंय घर. दाजीच्या डोक्यावर ठेवा काही.
ठेवा का तुमच्या डोक्यावर फ्रीज आणून सांगा बरं. हा,
हा ठेव.
घर तर नाही, भाड्याचं रूम आहे बघा. का दाजीच्या डोक्यावर ठेवा का की काय माहित. फ्लॅट हाय पुण्याला, फ्रीज घरच नाही आम्हाला. गावाकडे आहे पण इथं नाही. छोट्या छोट्या रूमा राहतात, मावत नाही काय बी. गावाकडे काय बी ठेवा, किती जागा असते हे का. चला मग कमेंट करा हो. जेवण झालं का तुमचं? लाईक करा. एकाने पण लाईक केलं नाही. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जेवण झालं का सर्वांचं? कमेंट करा खाली. गावाला कोण कोण गेलं मग सुट्ट्याला? पोरांना सुट्ट्या झाल्या असतील की. आम्ही दोघं इथंच आहोत, पोरं गेलेत आमच्या आई ते आलेत.
बोलत राहा, बोलत राहा. कोण आलंय? असं बस दोघं.
बोला आता तुम्ही.
नमस्कार भावानो, लाईक करा, लाईक करा. काही प्रश्न असले तर विचारा. आम्ही दोघं उदास आहे. पोरच नाही तर अख्ख्या घरात घर भनान हाणाले.
<laughs>
झोप आता झोप झोपणारच होतो, म्हणलं थोडंसं आप तुमच्यासोबत गप्पा मारा. जेवण झालं का तुमचं?
मी म्हणाले तुम्हाला आपल्या इथं जागा नाही आता, फ्रीज कुठं ठेवा?
लाईक करा लावा. हा, प्लीज आपल्या तिथं जा, प्लॉटवर राहायला गेल्यावर.
होय, का इथं ठेवा?
हिचं हिचं दोन असं
तुमच्या ठेवता मुलं.
माझ्या डोसक्यात बसत नाही. माठासारखा मजा आहे का कुठं? थंड माठ आहे राव, माठ आणलाय ना.
ते गावाकडे तेच असतं हे का नाही.
हा, जेवण झालं का? कमेंट करा,
चुलीवरच जेवण आणि माठ.
लाईक करा, लाईक.
लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. कुठून आहे ते पण सांगा.
हम्म.
जेवण झालं का सर्वांचं?
जे पोरं नसल्यामुळे लय उदास होणार आहे.
कमेंट करा, कमेंट. फ्रेश वाटतंय का नाही?
हा, भारी वाटते जरा. कमेंट करा म्हणजे मला बी काय बोलताय ना पुढचं. हम दोनों ही है, बच्चे गाव गए है. दोघच आहे आता. पोरं असले की जे शांत बसा रे, शांत बसा रे म्हणायचं. आता घरी एवढं शांत झालंय की
पोरं गेले तर गावाला.
पोरं गेलेत, लय लय भनान. माझं तर मन कुठेही लागणार झालं, कामावरही नाही आणि घरी बी नाही. मग तेवढं सुट्ट्या नाही का, एक महिना सुट्ट्या आहेत त्याला.
एक महिना येणार नाही पोरं.
एक महिना आता गावाकडं. बारकं म्हण
भूत घरी राहिल्यानं राहायचं.
बारकं म्हणते आता एक महिना पप्पा काही न्यायला येऊ नका, मी काही येत नाही. ठीक आहे म्हणून करू दे एन्जॉय. इथं कसं त्याला कुठं चान्स नाही, खाली घरातून खाली थोडं खेळायला जायचं असं. तुम्ही पाठवते नाही, तुम्ही गेले का नाही गावाकडं, आम्हाला सुट्टीच नाही, नसतं आम्ही बी दोघं गेलो असतो.
आपल्याला सुट्टी भेटते आता. <laughs>
सुट्टी कशी भेट, सुट्टी देत नाही, काढूत आपण बी सुट्टी.
सुट्टी भेटते बरी, कामामुळं जाणं होत नाही का नाही.
हम्म.
नको वाटते.
नको वाटतं हो.
आपल्या हातचं आहे काम, सोडायचं आणि घरी बसायचं काय.
हा ना.
पण रूमचं भाडं, खाणं पिणं कोण कर.
हा, आपल्या स्वतःच्या घरात राहायला गेलं मग बिंदास सुट्ट्या.
तेव्हा
मग गोव्याला जाऊत आपण हो का?
गोव्याला कोण कोण गेलत गोव्याला?
मग गोव्याला जाऊ फिरायला.
<clears throat> गोव्याला जायचंय. कमेंट करा, कमेंट. जेवण झालं का तुमचं? लाईक करा. आमचं तोंड दिसाल का? लाईक तर दिसाल. <laughs>
ते तुम्हाला ते अंगठा दिसाल नाही का, अंगठा त्याला दाबाय.
आणि कमेंट पण करा. जेवण झालं का सर्वांचं? आणि आता उद्या बाहेरच जेवायला न्यायचं, स्वयंपाक करणार नाही आज तर.
आम्ही दोघं बाहेरच जातो आता जेवण
अं, <laughs>
हॉटेल.
आणि काय खाऊ घालणार?
तुझ्या मनावर, मनात ते खाणार.
जोऱ्यानं बोला.
जे मागच्या ते
होय का घरी बनिणार?
काय खाणार आहेस तू? नाही, हॉटेल हॉटेल में खाने का, घर पे आके सोने का. हाय, नमस्कार भावानो, जेवण झालं का तुमचं? लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा.
कोण बघायला ते तर कळू द्या.
कुठून आहेत? गरम व्हायले की नाही तुमच्याकडं? ऊन तर लय लागलं हे का?
लय ऊन लावायला. गाडी लवकरच बंद केली मी आज. लय गरम आले गरम.
गरम. कमेंट करा खाली बरं.
लाईक करा, कमेंट करा. कमेंट केलं तर पुढचं बोलता येईल. आम्ही दोघंच आहे, पोरं गावाकडे गेले.
फ्रेश बोला तेवढंच म्हणून लावले. तर तुम्ही कमेंट करा. हो, गपचूप बघून चालेल हे का नाही?
हम्म चुकीचं आहे राव. लाईक करा. एवढं मेहनतीने व्हिडिओ बनवून काय फायदा आहे? तुम्ही लाईकच करत नाही.
लाईक करा, कमेंट करा. <laughs>
लाईक करा आणि हिचं डोसकं फोडतो बघा.
माझं का हो?
करा ना, करा.
<laughs> बघा आता माझं डोकं फुटलेलं बरं का लाईक केलेलं बरं, सांगा बरं, कमेंट करा.
करा ना, फोड फोडतो बघा.
का जा.
जा जा.
मला बी आणा पाणी. झालं का जेवण सर्वांचं? कमेंट करा, कुठून आहे काय नाही. या पाणी प्यायला.
तुम्ही काय कमेंट करणार काय नाही. जेवण झालं का? धरा. शिट्टी कुणाला वाजवायला? शिट्टी तुम्हाला येते की नाही? जेवण झालं का तुमचं? काय झा काय करायला काय नाही? लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. साडे अकरा वाजलेत आता. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. हे नखरे आले कुठे निघाले साडी.
या लवकर लवकर लाईव्हला. चला, जेवण झालं का सर्वांचं? कमेंट करा खाली. कुठून आहेत बरं सांगा बरं तुम्ही. तुमच्या गावाचं नावच नाही, मग तुम्ही सांगणार झाला तर तुम्हाला गावच नाही मग. मला तर आहे बघा. माझ- माझ्या गावाचं नाव पुणे. तुम्हाला गावच नाही मग जाऊ. तुम्ही सांगणार झाला तर का ना, तर तुम्हाला गावच नाही. गावाचं नाव काय आहे तुमच्या? कुठून आहे? जेवण तुम्ही जेवणच केलं नसेल म्हणून जेवण सांगणार झाला. तुम्हाला गावच नसेल वाटतंय. गाव कुठून आहे म्हणलं तर सांगणार झाला. तुम्हाला गावच नाही. गावच नाही, तुम्हाला गावच नाही, तुम्ही सांगतच नाही. हम्म. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का ताई? दादा, ताई? माझं झालं की आत्ताच.
शनिवारची कुणा कुणाला सुट्टी असते सांगा बरं. रविवारची ह्यांना असते. बंद करून लावा.
बंद करू?
बंद कर.
हं?
बाय बाय. बंद करून लावा का?